नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोल्याच्या रस्त्याची दुर्दशा, काँग्रेसने उचलला आवाज. महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाची काढली प्रेतयात्रा. अकोला शहराच्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून नागरिकांना दररोज प्रवास करताना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही अकोला महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याने अखेर अकोला काँग्रेस पक्षाने लक्षवेधी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. अकोटफाईल येथे उड्डाणपूल जो इंग्रजांच्या काळात बांधण्यात आला होता, आजही उभा असला तरी त्यावरचा रस्ता मात्र चाळणी झाला आहे. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांसह श्रावण महिन्यात कावड घेऊन जाणाऱ्या भक्तांनाही मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेविका चांदणी रवी शिंदे यांनी याबाबत वारंवार विनंती करूनही महानगरपालिकेने केवळ ठिगळ लावण्याची थातुरमातुर कामे केली आहेत. त्यामुळे चांदणी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अकोला काँग्रेसने अकोला महानगरपालिकेची प्रतिकारात्मक प्रेतयात्रा काढली. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारा ऐतिहासिक कावड व पालखी महोत्सव लक्षात घेता या पुलावरील रस्त्याची त्वरित दुरुस्ती होणे आवश्यक होते. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर अकोटफाईल पोलीस स्टेशन ते शेलारफाईल गुरुद्वारापर्यंत काँग्रेस पक्षाने प्रेतयात्रा काढली. शेकडो काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. अकोल्यातील रस्त्यांचा दुर्लक्षेला दुर्दशेला तोड नाही, परंतु या आंदोलनानंतर प्रशासन जागे होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
हे गड्डे कोण भरणार? डांबर बिघडून जाते, कोणी लक्ष देत नाही. तरी निवेदन दिले, कोणी ऐकत नाही. अकोला महानगरपालिकेचे गड्डे कोण विजवी? सारे अधिकारी मेले, प्रशासन मेले. अकोल्यात गड्डे पडले, गड्डे, हे गड्डे कोण भरणार? डांबर बिघडून जाते, कोणी लक्ष देत नाही. तरी निवेदन दिले, कोणी ऐकत नाही.
अकोला महानगरपालिकेचा, अकोला महानगरपालिकेमध्ये कावड महोत्सव असते. त्या कावड महोत्सवासाठी आम्ही निवेदन दिले. महानगरपालिका रेल्वे पुलावर खड्डे पडले, डांबर नाही टाकलं, काहीच नाही टाकलं. प्रशासनाला निवेदन दिले, खड्डे कोणी विझवले नाही. आता कोण खड्डे विजवी? प्रशासन मेले, महानगरपालिका मेली, सार्वजनिक बांधकाम विभाग मेले. आता कोणाला सांगाव, कोणाला निवेदन द्याव? कोणी ऐकून नाही राहिलं. अकोला महानगरपालिकेचे अधिकारी मेले, पीडब्ल्यूडीचे अधिकारी मेले. गड्डे बुजवा, गड्डे बुजवा, शहराचे गड्डे बुजवा.
अरे हिम्मत रखो.